सध्या I P L सुरू आहे आणि I P एलमधील एका नियमामुळं सध्या चर्चा रंगली आहे. I P एलमधील हा नियम आहे इम्पॅक्ट प्लेअरचा. इम्पॅक्ट प्लेअरच्या नियमामुळे अनेक चर्चा होताना दिसतात. काही खेळाडूंना हा नियम पटला तर काहींना मात्र या नियमाचा विरोध केलाय. हा नियम I P एलच्या मागील हंगामात लागू केला आणि तेव्हापासून याची जास्त चर्चा रंगली. अनेक खेळाडूंनी यावर नाराजी व्यक्त केली. मात्र हा नियम लागू झाल्यानंतर सौराष्ट्राचे मुख्य प्रशिक्षक नीरज ओडेंड्रा यांनी बी सी सी आयच्या या निर्णयाचे स्वागत केले. ते म्हणाले, हा चांगला बदल आहे, हा I C सीच्या मोठ्या स्पर्धेचा भाग नाही. अशा परिस्थितीत ज्या क्रिकेटपटूंना देशांतर्गत हंगामानंतर भारताकडून खेळायचे त्यांच्यासाठी हे चांगले होईल, असं त्यांनी म्हटलं. खरं तर I P एलमध्ये आता सातत्याने होणाऱ्या मोठ्या धावसंख्यांना हाच इम्पॅक्ट प्लेअर नियम कारणीभूत असल्याचे काही लोक म्हणतात. मात्र मी यांच्याशी सहमत नाही. खेळपट्टाचे स्वरूप आणि संघाची आक्रमक शैलीत खेळण्याची तयारी हे यामागील मुख्य कारण आहे, असं चेन्नई सुपर किंग्सचे माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी यांनी म्हटले. पण या मतातून कुठेतरी नाराजीचा सूर येतोय का असं वाटतंय. त्रेचाळीस वर्ष धोनीने आता चेन्नई संघाचे कर्णधारपद जरी सोडले असले तरी सुद्धा संघाची सगळी सूत्र तिथूनच हलतात हे कोणाला माहिती नाही. सध्या यष्टीरक्षक फलंदाज म्हणून तो अजूनही महत्त्वाची भूमिका बजावतोय. इम्पॅक्ट प्लेअर अर्थात प्रभावी खेळाडूचा नियम गेल्या हंगामापासून लागू करण्यात आला. या नियमामुळे सामान्य या नियमानुसार सामन्यादरम्यान प्रथम फलंदाजी केल्यास दुसऱ्या डावात एका फलंदाजाच्या जागी गोलंदाजाला मैदानात आणण्याची संघाकडे मुभा असते. तसेच प्रथम गोलंदाजी केल्यास धावाचा पाठलाग करत एका अतिरिक्त फलंदाजाला संधी देता येऊ शकते. नियमाबाबत बरीच मतमतांतरे आहेत. धोनीने या नियमाला स्पष्ट समर्थन दर्शवलं नसलं तरी टी ट्वेंटी क्रिकेटमधील बदलाचा हा एक भागच आहे असं तो म्हणाला. तेवीस मार्चला झालेली Mumbai versus Chennai match match चेन्नईनं चार विकेटनं जिंकली, पण मॅच नंतर चर्चा झाली ती मुंबईच्या विघ्नेश पुथूरची. चोवीस मार्चला झालेली Delhi versus Lucknow match match अगदी घासून झाली होती. दिल्लीनं एका विकेटनं ती मॅच जिंकली. दिल्लीच्या या विजयाचा हिरो होता आशुतोष शर्मा. त्यानंतर पंचवीस मार्चला झालेली गुजरात वर्सेस पंजाब मॅच, पंजाबनं ही मॅच अकरा रन्सनं जिंकली, पण गुजरातची टीम शेवटपर्यंत मॅचमध्ये होती. कारण म्हणजेच पंजाबची बॉलिंग भारी ठरली, कारण विजयकुमार व्यंकटेशचा एक स्पेल. आता इथे ज्या ज्या प्लेयर्सची नावं आली आहेत या सगळ्या प्लेयर्समध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजेच हे सगळे प्लेयर्स मॅचमध्ये इम्पॅक्ट प्लेयर म्हणून आले होते. याच प्लेयर्समुळं मॅचेस टफ झाल्या, याच प्लेयर्समुळं मॅचेसचे रिझल्ट बदलले. इम्पॅक्ट प्लेयर्सचा खरंच इम्पॅक्ट पडला. काही फॅन्स म्हणत आहेत की इम्पॅक्ट प्लेयरचा रूल हा बेस्ट आहे.
मात्र धोनीने आता या सगळ्यावर आपलं मत मांडले, ज्यामधून नाराजीचे सूर येताना दिसते. पहिल्यांदा जेव्हा हा नियम लागू करण्यात आला त्यावेळी मी त्याच्या पक्षात नव्हतो. मला या नियमाचा काही फायदा होऊ शकेल का असाही मी विचार केला. मात्र मला याचे स्पष्टीकरण आता करावे लागते. त्यामुळे मी इम्पॅक्ट प्लेअर असू शकत नाही. सामना सुरू असताना मला खेळात गुंतून राहायला आवडते. या नियमामुळे धावसंख्या वाढू लागली आहे असे लोक म्हणतात, मात्र मला हे पटत नाही असं धोनीने सांगितले. तुम्हाला अतिरिक्त फलंदाज खेळवता येत असला तरी यामुळे मोठ्या धावसंख्या उभारल्या जात आहेत असे नाही. आता खेळाडूंच्या मानसिकतेत बदल झालाय. संघ अधिक आक्रमक शैलीत खेळण्यास तयार असतात. काही वेळा अतिरिक्त फलंदाजी तुम्हाला गरजही भासत नाही. टी ट्वेंटी क्रिकेट आता बदलत चाललंय आणि इम्पॅक्ट प्लेअर नियम याचाच भाग आहे असं धोनीनं आता नमूद केले. आता या नवीन रूलमुळं क्रिकेटच्या मैदानात कोणकोणते नवीन रणसंग्राम होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.